बरेच जण विचारते की 40, 50, 60 हजारापर्यंत गाडी मिळेल का कमर्शियलमध्ये? तर अशी कोणती गाडी आहे का तुमच्या स्टॉकमध्ये की जी 50-60 हजार?
कमर्शियलमध्ये लहाना कमर्शियल किंवा मोठी मोठी गाडी, छोट्या कमर्शियलमध्ये बिलकुल भेटणार आपल्याला.
छोटा कमर्शियल.
टाटा एसी आपल्याला तुम्हाला 50 ते 60 हजार रुपये डाऊन पेमेंटवर बाकीचा लोन होणार. त्याच्यानंतर अशोक लेलँड 14च्या आतमधली गाडी तुम्हाला 30 ते 40 हजार, सॉरी, 40 ते 50 हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये आपल्याला ती बी गाडी भेटणार. त्या गाडीवर बी पुरा लोन होणार, करून देतो आपण. आणि त्याच्यानंतर टाटा एस जीप वगैरेवर थोडं कमी लोन होतं. टाटा जीप याच्यावर थोडं कमी लोन होतं. 18ची गाडी आहे तर तिच्यावर लाख सव्वा लाख रुपये लोन होतं, जास्त लोन होत नाही. आणि गाड्याची किंमत 18 19ची जास्तीत जास्त 2.5 लाख ते 3 लाख रुपयाच्या दरम्यान राहते.
भाऊ, बॉलेरोसाठी किती डाऊन पेमेंट आहे?
बॉलेरोसाठी आपल्याला कमीत कमी 70,000 ते 1 लाख रुपये डाऊन पेमेंट लागणार आहे. 19, 18, 19, 17, 18, 19, 15च्या सगळ्या गाड्या अवेलेबल आहे आपल्याकडे. बोलेरो बी अवेलेबल आहे, टाटा एसी बी अवेलेबल आहे, मेगा एक्सल बी आहे, अशोक लेलँड 5 बोल्टी, 4 बोल्टी, त्याच्यानंतर अशोक लेलँड मोठा जे नवीन 2021चा आलेला आहे, त्याच्यावर बी तुम्हाला 7 लाख रुपये लोन होईल. आणि गाडीची प्राईस आपण 8 लाख रुपये ठेवलेली आहे, कमी जास्त होईल त्याच्यामध्ये बी 7.5 ते 7,70,000 ते 7,75,000मध्ये फायनल होईल. 5 बोल्टी आपण जर घेतली, हे जोडपाय आमच्याकडे, ह्या गाड्यावर 5 लाख रुपये मिनिमम 4,70,000 रुपये लोन होईल. 60 ते 70 हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये हे गाड्या घेऊन जा तुम्ही. एकदम छान गाड्या आहे, 18च्या गाड्या आहे दोन्ही बी. ओरिजिनल पेंट ओरिजिनल आहे आतापर्यंत. थोडं थोडं एवढं तेवढं डाग वगैरे आहे, पण औरंगाबाद पासिंग आहे, सडलेली गडलेली नाही गाडी. 5 टायर बटन आहे गाडीला, ओरिजिनल पेंटमध्ये.
अच्छा, लोन होतं याच्यावर?
लोन होऊन जातं याच्यावर 4 लाख रुपये, 3.5 ते 4 लाख रुपये लोन होतं. 3.5 लाख रुपये आरामशीर होतं, 2011 मॉडल. त्याच्यानंतर आयशर कंपनीची गाडी आहे.
कोणती मॉडेल आहे?
आयशर 3015 प्रो, ब्रँड न्यू कंडिशनमध्ये गाडी आहे, 2018ची गाडी आहे.
टायर?
टायर वगैरे बी चांगले आहे सर गाडीला, पेपर बी नवीन आहे, 2 वर्षाची पासिंग आहे, एका वर्षाचा इन्शुरन्स आहे. गाडी MH 12 Pune Pune, तर औरंगाबाद ट्रान्सफर केलेली आहे गाडी. छान अशा कंडिशनमध्ये आयशर 10 टनवाली गाडी आहे, आयशर 3015. या गाडीची प्राईस 15 लाख रुपये ठेवलेली आहे. या गाडीची किंमत 15 लाख रुपये आहे, परंतु ही 14.5मध्ये फायनल देऊ. पेपर नवीन आहे याला, 2 वर्षाची पासिंग, एका वर्षाचा इन्शुरन्स आहे. गाडी चांगली आहे, 10 टनवाली आहे आणि या गाडीवर लोन बी 11 लाख रुपये लोन होऊन जातं.
2000
2018 मॉडल, 15 लाख रुपये प्राईज आहे, कमी जास्त करून देऊन टाकू.
हे आहे बस.
त्याच्यानंतर ही टाटा कंपनीची 1109 8 टन पासिंगवाली गाडी, MH 20 Aurangabad passing गाडी, 2011 मॉडल आहे. या गाडीची किंमत 5 लाख रुपये, परंतु कमी जास्त करून देऊन टाकू. या गाडीची किंमत कमी जास्त करून देऊ. या गाडीचे बी पेपर नवीन आहे, टायर बी चांगले आहे गाडीला, एवढे खराब बी नाही आहे, चांगले टायर आहे. आणि गाडीची किंमत आहे 5 लाख रुपये, कमी जास्त करून देऊन टाकू. 2011 मॉडल, 19 फुटी गाडी, 1109, 19 फुटी गाडी.
काय नाव सर ती पिवळी गाडी?
काय म्हणले संदीप भाऊ?
काय कामासाठी यूज होती ही गाडी?
ही गाडी आपण लाईनवर चालू शकता, भाजी तरकारी मोसंबी वगैरे कंपन्या कशावर बी चालू शकता. ही 19 फुटी गाडी आहे.
किती इन्कम सोर्स कमवून देऊ शकते ही गाडी महिन्याला?
ही महिन्याला कमीत कमी तरी पण एक 50,000 रुपये मिनिमम हप्ता भरून 50,000 रुपये बाजूला टाकू शकतो आपण.
हा का?
1109, 2011 मॉडल. त्याच्यानंतर ही बी 1109ची आहे, पण ही गाडी 22 फुटी आहे.
हा का? आणि ती
ती 19 फुटी, ही 22 फुटी आहे. कारण ह्या गाडीला हे पायपा वगैरे कशावर बी चालू शकते. 2015 मॉडल आहे, औरंगाबाद पासिंग गाडी आहे. या गाडीची किंमत 8.5 लाख रुपये, कमी जास्त करून देऊ. पेपर हिची बी नवीन राहणार आहे, पासिंग इन्शुरन्स.
लोन होतं का?
याच्यावर बी लोन होईल तुम्हाला 6 लाख रुपये मिनिमम लोन होईल.
कंडिशन वगैरे
गाडी एकदम ओरिजिनल पेंटमध्ये आहे, गाडीला पाहायचं काम नाही. 22 फुटी गाडी आहे, 1109 22 फुटी,
नाही?
2015 मॉडल. त्याच्यानंतर सेम कंडिशन 2011 1109 2011 मॉडल, टाटा कंपनीची, ही बी 19 फुटी आहे, मुंबई लोकल नंबरमध्ये आहे. गाडीचे टायर वगैरे चांगले आहे, पार्टीची गाडी आहे.
कशाची आहे?
पार्टीची गाडी आहे, 2011 मॉडल. या गाडीची किंमत बी 6 लाख रुपये, 5.5 लाख रुपये, कमी जास्त करून देऊन टाकू. हिची बी पेपर नवीन राहणार आहे.
लोन होते त्या?
हिच्यावर बी लोन होतो. हिच्यावर सहा टायरमध्ये ना, 19 फुटी आहे, 1109, टाटा 1109.
टायर किती टायर आहे? भाऊ, ट्रकच्या स्टॉकमध्ये कोणकोणत्या गाड्या येणार आहे अजून आपल्याकडे?
अजून 10 तारखेच्या नंतर आपल्याकडं अशोक लेलँड इकोमेट 1214, त्याच्यानंतर 1109, 3015, 1114 आयशर कंपनीच्या 10 टनवाल्या भरपूर गाड्या येणार आहे आपल्याकडे. 10 तारखेच्या नंतर येणार आहे. या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला मोठ्या व्हेकलमध्ये बी आपल्याकडे कमीत कमी अजून भरपूर गाड्या येणार आहे, 10 टनवाल्या, 8 टनवाल्या. Tata Ace 2018 model, sorry, Tata Ace, Tata Zip 2019 model. या गाडीची किंमत 2.5 लाख रुपये, कमी जास्त करून देऊन टाकू ही बी. हिचे पेपर नवीन राहणार आहे. टाटा झीप
एक्सल
एक, हा एक्सल. त्याच्यानंतर ही 2012ची टाटा एसी झीप आहे, एक्सल नाही आहे, नुसतं जीप आहे, 2012 मॉडल. या गाडीची किंमत 1,80,000 रुपये आहे, परंतु 1.5 लाख रुपयापर्यंत देऊन टाकू ही गाडी फायनल.
फायनल.
हिचे पेपर बी नवीन राहणार आहे. त्याच्यानंतर ही 2018 मॉडल टाटा झीप एक्सल, झीप एक्सल डब्बा आहे गाडीला, कशावर बी चालू शकता आपण. डब्बा म्हणल्यावर जास्त जास्त तर जार वगैरेवर याच्यावर चालू शकतात. 2018 मॉडल आहे, 2.5 लाख रुपये प्राईज आहे, कमी जास्त होईन. या गाडी 2018ची, पेपर नवीन याची बी.
त्याच्यानंतर ही बी जीप आहे, टाटा जीप 2016 आहे, 15-16 आहे, 15-16 कच्ची पक्की असेल. या गाडीची किंमत 2.5 लाख रुपये, कमी जास्त करून देऊन टाकू. ही बी चांगली बनलेली गाडी. त्याच्यानंतर ही mega XL, Tata AC mega XL 2018 model, 2,40,000 रुपये सांगत्या, कमी जास्त करून ही बी देऊन टाकू. पेपर हिची बी नवीन राहणार आहे.
नाही का इच्छा की
Mega XL, Tata AC mega XL, हिच्यावर बी लोन होतो, 1.5-1 लाख रुपये लोन होऊन जातं हिच्यावर बी.
loan वगैरे होतं की नेक्स्ट मॉडेल
नेक्स्ट गाडी ही बी 2017-18ची मेगा एक्सल आहे. या गाडीची बी प्राईस 2.5 लाख रुपये, कमी जास्त करून ही बी देऊन टाकू.
MS 16 कुठले भाऊ?
नगर पासिंग आहे, गाडी छान आहे.
आमदार निलेश लंके.
हा, आमदार निलेश लंके प्रतिष्ठान. त्याच्यानंतर टाटा AC छोटा हत्ती 2012चा आहे. या गाडीची किंमत 2 लाख रुपये, कमी जास्त करून हे बी देऊन टाकू. टाटा AC छोटा हत्ती 2012, पेपर रेग्युलर. त्याच्यानंतर ही टाटा AC Tata jeep XL नाही आहे, जीप आहे, 2016 मॉडल आहे. 2016 मॉडल आहे. या गाडीची किंमत 2 लाख रुपये आहे, परंतु ही 1.60, 1.70, 1.70पर्यंत देऊन टाकू. टाटा जीप साधी गाडी आहे, एक्सल नाही. त्याच्यानंतर ही मेगा टाटा AC mega 2000 ही गाडी 2019 असेल हे बहुतेक, सांगू नाही शकता याला.
ठीक आहे,
हां, सॉरी, 2019ची गाडी आहे आणि याची प्राईज बहुतेक मला थोडं सांगता येणार नाही, फोन करून विचारावं लागेल.
फोन करून विचारून घ्या
त्याच्यानंतर ही मेगा आहे, टाटा मेगा 2017ची गाडी आहे आणि याची प्राईस बी अरे हे दोन गाड्याची माहिती थोडं नंतर देऊ आपण.
नंतर.
त्याच्यानंतर ही टाटा मेगा एक्सल 2021 मॉडल, पेपर नवीन यायचे, 2 वर्षाची पासिंग, एका वर्षाचा इन्शुरन्स, 4.5 लाख रुपये प्राईज आहे, कमी जास्त करून हे बी देऊन टाकू. टाटा AC mega XL 2021 model, या गाडीची प्राईज आहे 4.5 लाख रुपये, कमी जास्त याच्यात बी होणार. त्याच्यानंतर ही गाडी आहे टाटा AC छोटा हाती, ST model आहे, 2017चा आहे गाडी. या गाडीची किंमत 4 लाख रुपये आहे, परंतु मित्रांनो ही गाडी आपल्याला 3,60,000 ते 70,000मध्ये फायनल भेटणार आहे. हिचे पेपर नवीन आहे, सेम ती ही बी तशीच आहे. टाटा AC छोटा हत्ती ST model 2017, same price 4 lakh रुपये सांगताय, 3 लाख, 3,70,000, 3,60,000पर्यंत फायनल होईल. हिचे बी पेपर नवीन आहे. त्याच्यानंतर ही Tata Ace ST model 2018 model आहे. या गाडीची प्राईस 4.25 लाख रुपये, कमी जास्त करून ही बी देणार. या गाडीवर बी पेपर नवीन आहे आणि याच्यावर लोन बी होणार आपल्याला 2.5 ते 3 लाख रुपयाच्या दरम्यान या गाडीवर बी लोन होणार. त्याच्यानंतर ही Tata Ace Chota hathi 2012 model, या गाडीची प्राईस आहे 2 लाख रुपये, पण ही बी कमी जास्त करून देऊन टाकू. एक एक वर्षाचे पेपर येईल.
भाऊ, मला बरेच जण विचारते की 40, 50, 60 हजारापर्यंत गाडी मिळेल का कमर्शियलमध्ये?
आणि
तर अशी कोणती गाडी आहे का तुमच्या स्टॉकमध्ये की जी 50-60 हजार?
कमर्शियलमध्ये लहाना कमर्शियल किंवा मोठी मोठी गाडी, छोट्या कमर्शियलमध्ये बिलकुल भेटणार आपल्याला.
छोटा कमर्शियल.
टाटा एसी आपल्याला तुम्हाला 50 ते 60 हजार रुपये डाऊन पेमेंटवर बाकीचा लोन होणार. त्याच्यानंतर अशोक लेलँड 14च्या आतमधल्या गाडी तुम्हाला 30 ते 40 हजार, सॉरी, 40 ते 50 हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये आपल्याला ती बी गाडी भेटणार. त्या गाडीवर बी पुरा लोन होणार, करून देतो आपण. आणि त्याच्यानंतर टाटा एस जीप वगैरेवर थोडं कमी लोन होतं. टाटा जीप याच्यावर थोडं कमी लोन होतं. 18ची गाडी आहे तर तिच्यावर लाख 1.25 लाख रुपये लोन होतं, जास्त लोन होत नाही. आणि गाड्याची किंमत 18 19ची जास्तीत जास्त 2.5 लाख ते 3 लाख रुपयाच्या दरम्यान राहते.
भाऊ, बॉलेरोसाठी किती डाऊन पेमेंट?
बोलेरोसाठी आपल्याला कमीत कमी 70,000 ते 1 लाख रुपये डाऊन पेमेंट लागणार आहे. 19, 18, 19, 17, 18, 19, 15च्या सगळ्या गाड्या अवेलेबल आहे आपल्याकडे. बोलेरो बी अवेलेबल आहे, टाटा एसी बी अवेलेबल आहे, मेगा एक्सेल बी आहे, अशोक लेलँड 5 बोल्टी, 4 बोल्टी. त्याच्यानंतर अशोक लेलँड मोठा जे नवीन 2021चा आलेला आहे, त्याच्यावर बी तुम्हाला 7 लाख रुपये लोन होईल आणि गाडीची प्राईस आपण 8 लाख रुपये ठेवलेली आहे, कमी जास्त होईल त्याच्यामध्ये बी 7.5 ते 7,70,000 ते 7,75,000मध्ये फायनल होईल. 5 बोल्टी आपण जर घेतली, हे जोडपाय आमच्याकडे, ह्या गाड्यावर 5 लाख रुपये मिनिमम 4,70,000 रुपये लोन होईल. 60 ते 70 हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये हे गाड्या घेऊन जा तुम्ही. एकदम छान गाड्या आहे, 18च्या गाड्या आहे दोन्ही बी, 5 बोल्टी आहे, कमी डाऊन पेमेंटमध्ये हे बी गाड्या भेटणार आपल्याला.
भाऊ, आपला ॲड्रेस आणि फोन नंबर.
आपला ॲड्रेस आहे औरंगाबाद, महाराष्ट्रामध्ये औरंगाबाद, वाळूज पंढरपूर नगर हायवेवर आहे. FK motor Pandharpur, Waluj पंढरपूरमध्ये आहे. आणि बहुत बरेचसे असे कस्टमर ते म्हणतात का मोठा पंढरपूर तर नाही, हे मोठा पंढरपूर नाही आहे, हे औरंगाबादचा वाळूज पंढरपूर नगर हायवेवर आहे, पुणे हायवेवर आहे आपला Office.
MIDC.
MIDCवर, MIDCच्या थोडं लगट आहे औरंगाबाद.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र मित्रांनो.